शेतकरी मित्रांनो, प्रत्येक टोमॅटो लागवड उत्पादक शेतकऱ्यांना ह्याच तीन महत्त्वाच्या मुख्य समस्या ह्या वर्षी येणार आहे आणि आलेल्या देखील आहे. मग यांच्यावर नियोजन मिळवायचं कसं? कारण टोमॅटो लागवड बाजारभावाचं गणित हे या तीन महत्त्वाच्या समस्येवरच अवलंबून असणार आहे. जर ह्या तीन महत्त्वाच्या समस्यांमधून तुम्ही सुटला, तुम्हाला निश्चित स्वरूपात रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव आणि मिनिमम 1,500 ते 2,000 रुपये कॅरेटने तुमचा माल खपणार आहे. मग या तीन समस्या आहे तरी कोणत्या? पहिली महत्त्वाची समस्या कर्लिंग, दुसरी महत्त्वाची समस्या तर ती म्हणजे रूट कॉइलिंग आणि तिसरी महत्त्वाची समस्या म्हणजे जमीन आवळते. या तीन महत्त्वाच्या समस्यांमधून तुम्ही जर बाहेर पडाल, तुम्हाला कुणी अडवणार नाही. तुम्हाला 1,500 ते 2,000 रुपये कॅरेटला बाजारभाव निश्चित स्वरूपात मिळणार. मग लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही कर्लिंग भानगड आहे तरी काय? तर लक्षात घ्या, टेम्परेचर जास्त प्रमाणे. आता भरपूर शेतकरी म्हणतील आम्ही स्प्रिंकलर याचा वापर केलेला आहे जमिनीमध्ये गारवा टिकवण्यासाठी, तरी पण कर्लिंगचा प्रादुर्भाव होतोय. लक्षात घ्या, जरी आपण टेम्परेचर हे मेंटेन करण्यासाठी स्प्रिंकलर वापरतोय, तर त्याचा वापर एकतर सकाळच्या टायमाला किंवा संध्याकाळच्याच टायमाला करा. सकाळी सकाळी केला थंड वातावरणामध्ये ते दुपारपर्यंत 4पर्यंत हे वातावरण अशा पद्धतीने राहील. दुसरं म्हणजे हवामानामधील होणारा बदल, यामुळे देखील हा प्रॉब्लेम येतोय. महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं झालं तर जास्त हीट असल्यामुळं काय होतंय की आपली जी काही टोमॅटोची झाडं आहेत यांची पानं गोळा होत आहेत, अन्नद्रव्यांची कमतरता जास्त प्रमाणे दिसते, कारण जास्त हीट आणि चयापचय क्रिया होत नाही, या टेम्परेचरमुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात आपल्याला या कर्लिंगवर नियोजन करणं गरजेचं आहे. आता दुसरा महत्त्वाचा ह्या टोमॅटो पिकाला येणारा प्रॉब्लेम समस्या तर ती म्हणजे रूट कॉइलिंग. लक्षात घ्या, रूट कॉइलिंग आहे तरी काय, तर मुळ्या जागेवर खाली फिरतायत, राऊंड शेपमध्ये होत आहेत, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढत नाही, पाण्याचं नियोजन आपलं योग्य प्रमाणे राहत नाही. कारण काय झालं, हीट आहे, खाली आपण बेड उकरून पाहतो तर आपल्याला ओलावा दिसत नाही, त्यामुळे काय होतं, आपण पाणी सोडतो आणि हे पाणी सोडत असताना काय होतंय, जास्त प्रमाणे पाणी सोडतो, कमी प्रमाणामध्ये पाणी सोडतो आणि वरून हीटही जास्त प्रमाणे आहे. तर अशा वेळेस आपल्याला जैविक खतांचा वापर करायचा आहे. म्हणजे ही कोणती, ट्रायकोसुडोबॅसिलस असेल, मायक्रोरायझा असेल, ट्रायकोडर्मा असेल, ही खतं आपल्याला पाण्यातून सोडून देणं गरजेचं आहे. मग लिक्विडमध्ये असू द्या किंवा पावडर फॉर्ममध्ये असू द्या, ही आपल्याला घेणं गरजेचं आहे. मुळ्या जेवढ्या तुमच्या चालतील ना तेवढा जबरदस्त नियोजन या तुमच्या रूट झोनवर झालेला बघायला मिळणार. त्यामुळं हे एक नियोजन करणं गरजेचं आहे रूट कॉइलिंग पासून वाचण्यासाठी. आता तिसरी महत्त्वाची समस्या टोमॅटोचं उत्पादन घेत असताना येते, तर ती म्हणजे जमीन आवळणे. आता जमीन का आवळतीये, तर प्रत्येकाच्या जमिनीनुसार आहे. आपण पाणी सोडतोय पण योग्य पद्धतीने पाणी जात नाही, जमीन आवळून राहते, परिणामी मुळ्यांचा विकास थांबतो. मग याच्यासाठी काय करायचं आहे, ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब असणारी खतं ही तुम्हाला तुमच्या टोमॅटो पिकाला सोडून देणं गरजेचं आहे. रिचार्ज प्लस असेल, एन कार्ब असेल, सिबॉन असेल, तुम्हाला काय करायचं आहे, दर 8 दिवसांनी ही खतं आहे ना सोडून देणं गरजेचं आहे, जेणेकरून अपटेक होईल, जमीन भुसभुशीत तुमची होईल. तसेच तुम्हाला हे सोडताना याला तुम्ही फॉस्फरिक ॲसिड देखील सोडणं गरजेचं आहे. फॉस्फरिक ॲसिड सोडल्यामुळे काय होणार आहे, जमीन निश्चित स्वरूपात जी आवळली आहे ना तर ही भुसभुशीत होण्यात जास्त प्रमाणात मदत होणार आहे. तुमच्या पांढऱ्या मुळ्या खाली जाणार नाही, निश्चित स्वरूपात रूट कॉइलिंग जी होते ना तरी ती होणार नाही. आणि एकंदरीतच काय होणार आहे, वरून टेम्परेचर किती असलं तुमच्या मुळ्या चांगलं जास्त प्रमाणे चालल्या, खत औषधांचं न्यूट्रिशनचं अपटेक जास्त प्रमाणे झालं, निश्चित स्वरूपात तुम्हाला फायदा होणार आहे. आणि एकंदरीत लक्षात घ्या, नत्रयुक्त खत थोडीशी कमी करा, फॉस्फरस पोटॅशयुक्त खतांचा वापर करा, म्हणजे 13-40-13 असेल हे खत पाण्यातून सोडून द्या, ड्रिंचिंग आळवणी अजिबात करू नका, पाण्यातून सोडून देण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपात करायचा. मग 14-48 असू द्या, 12-61 असू द्या, अशी कोणतीही खतं असू द्या, ही खतं आपल्याला पाण्यातून सोडून देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची टोमॅटोची डेव्हलपमेंट जास्त प्रमाणे होईल. आणि निश्चित स्वरूपात ह्या 2025 मध्ये तुम्हाला टोमॅटोचा बाजारभाव जास्त प्रमाणे मिळायला मदत होणार आहे. आणि लक्षात घ्या, टोमॅटो पिकवायचं म्हणजे एक चॅलेंज सध्याच्या घडीला शेतकऱ्याला निर्माण झालेला आहे. आणि अशा पद्धतीचं जर तुम्ही नियोजन करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्हाला टोमॅटो पिकाला बाजारभाव योग्य पद्धतीने राहणार आहे. कारण तुमचा प्लॉटच जर डेव्हलप झाला ना, तुम्हाला कोणीच अडवणार नाही आणि तुम्हाला बाजारभाव देखील जबरदस्त बघायला मिळणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, टोमॅटो लागवड आणि बाजारभाव अंदाज 2025, टोमॅटोचं गणित, टोमॅटोचं नियोजन, टोमॅटोचा प्लॉट उभा कसा करायचा, डेव्हलप कसा पद्धतीने करायचा, हे चॅलेंज तुमच्यासमोर यावर्षी येणार आहे. आणि ह्या तीन महत्त्वाच्या समस्या तुमच्यासमोर येणारच म्हणजे येणारच आहे. आणि यांच्यावर तुम्ही अशा पद्धतीने नियोजन मिळवणं गरजेचं आहे. की आपली माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. नुसताच बाजारावर डोक्यात घेऊन व्हिडिओ बनवायची नाही, शेतकऱ्यांना सांगायचं नाही, तर शेतकऱ्यांना उत्पादन कशा पद्धतीने काढताय हे देखील आपण तुमच्यासमोर सांगितलेलं आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कशी पोहोचवणार? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल तुम्हाला, दिसतंय का? दिसलं? त्यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांनी टोमॅटोची नुकतीच लागवड केली, काही शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड करून 15-20 दिवस झालेले, काही शेतकऱ्यांचा प्लॉट हा बांधणीच्या अवस्थेमध्ये देखील आलेला आहे. मग नेमकी ह्या तीन महत्त्वाच्या समस्या आहे ना, या समजून घेणं गरजेचं आहे आणि यांच्यावर उपाययोजना कशा पद्धतीने करायचा आहे ही देखील माहिती मी तुमच्या समोर सांगितलेली आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याने, ज्या ज्या शेतकऱ्याने टोमॅटो पिकाची लागवड केलेली आहे, ह्या टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक त्याला उत्पादन काढायचं आहे ना, या महत्त्वाच्या तीन समस्या यांच्यावर नियोजन आधीच करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, भरपूर शेतकरी जे मला भेटले तर ते म्हटले रोपं डॅमेज आलेले आहे, काही शेतकरी म्हटले रोपं जास्त दिवसाचे आलेले आहे, काही शेतकरी म्हटले रोपं कमी दिवसाचे आलेले आहे. आणि लागवड केल्यानंतर सनबर्निंगचा प्रॉब्लेम हा जास्त प्रमाणे सध्याच्या घडीला प्रत्येक शेतकऱ्याला टोमॅटोच नाही, मिरची, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर, मेथी, धना कोणतंही पीक असू द्या, ह्या पिकांना आलेला आहे. आणि जर हे नियोजन करत असाल, पाण्याचं योग्य नियोजन करत असाल, पाण्याचा देखील जास्त प्रमाणे वापर केला बुरशी वाढते, कमी वापर करा झाड सुकतंय. मग नेमकी करायचं तरी कसं, हे महत्त्वाचं नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. तरच ह्या वर्षी आपला शेतकरी या उन्हाच्या टेम्परेचरमध्ये, रूट कॉइलिंगमध्ये आणि जमीन जी आवळतीये ना याच्यावर अशा पद्धतीने नियोजन मिळू शकतो. आणि जर ह्या वर्षी थोडासा रासायनिककडे वळला आहे तर थोडं जैविककडे देखील वळणं गरजेचं आहे. मिनिमम मी सांगतो तुम्हाला 60% तुम्ही जैविककडे वळा, 40% फक्त रासायनिकचा वापर करा. निश्चित स्वरूपात तुमच्या टोमॅटोला बाजारभाव 100% मिळणार आहे. आणि प्लॉट तुमचा एकदा डेव्हलप झाला तुम्हाला कुणी अडवणार नाही. 1,500 ते 2,000 रुपये शब्द आहे आपला, तुम्हाला प्रति कॅरेटला बाजारभाव हा मिळणार म्हणजे मिळणारच.